नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासाठी नेहमीप्रमाणे युजफुल ट्रिक्स आणि टिप्स मी घेऊन आलेली आहे, ज्या तुमच्या पैशांची सोबतच तुमच्या वेळेची देखील बचत करतील आणि अवघड कामं सोपे करण्यास मदत करतील. तर चला, आजचा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग असा होणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा आणि हा व्हिडिओ आवडल्यास मित्रमैत्रिणींसोबत नक्कीच. चला आता आपण पहिली टिप पाहूयात.
शेअर करा.
घरातल्या संपूर्ण भाज्या संपल्या की आपल्याला आठवतो तो बटाटा, आणि बटाटा इतर कोणत्याही भाज्यांप्रमाणे लवकर खराब होत नाही आणि त्यामुळे आपण काय करतो, थोड्या जास्त प्रमाणात म्हणजेच आठवडाभरासाठी आपण काय करतो, बटाटे घरी घेऊन येतो. पण अडीनडीला हा बटाटा वापरण्यात आला नाही तर तो तसाच पडून राहतो आणि त्यामुळे काय होतं, त्याला जास्त प्रमाणात मोड येतात किंवा तो हिरवा पडतो किंवा त्याला हिरवे डाग पडतात किंवा तो खूप दिवस पडून राहिल्यामुळे काय होतं, मऊ पडतो. आणि अशा वेळी हे बटाटे ठेवून न देता आपण मोड काढून हा बटाटा तसाच वापरतो. हे बटाटे जास्त दिवस कसे ठेवायचे याची भन्नाट ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. तर काय करायचं आहे, या बटाट्यामध्ये अशा प्रकारे हे पेपरचे छोटे छोटे तुकडे करून टाकायचे आहेत, ज्यामुळे हा बटाटा खूप दिवस खराब देखील होत नाही, यांना कोंब देखील येत नाही आणि हा बटाटा नरम किंवा या बटाट्याला हिरवे डाग देखील पडत नाही. अशा पद्धतीने तुम्ही जास्त दिवस हा बटाटा स्टोअर करून ठेवू शकता, यामुळे हे बटाटे अजिबात खराब होणार नाहीत. आता आपण दुसरी टिप पाहूयात. आता ती आहे भेंडीबाबतची. आता ही भेंडी अनेकांच्या आवडीची भाजी आणि झटपटही होते आणि चवीला देखील छान लागते, त्यामुळे ही भाजी आपण नेहमीच करतो आणि डब्याला देखील पटकन होते, त्यामुळे आपण मुलांच्या डब्याला ती हमखास देतो. आणि कधीही भाजी मोकळी होते तर कधी कधी एकदमच चिकट होते आणि खूपच चिकट झाली तर ती अजिबात खावीशी वाटत नाही. भाजी करताना काही गोष्टी लक्षात ठेवल्या की भाजी मोकळी अशी होते, चिकट अजिबात होणार नाही, त्यासाठी ती मी भन्नाट अशी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. ही भेंडीची भाजी अजिबात चिकट होऊ नये त्यासाठी काय करायचं आहे, आपण जेव्हा ही भेंडीची भाजी करायला घेतो त्या अगोदर आपण ही भाजी तेलामध्ये थोडीशी परतून घेतो. ही भेंडी परतून घेताना त्यामध्ये काय करायचं आहे, थोड्याशा प्रमाणात यामध्ये लिंबू पिळायचा आहे आणि ही भेंडी नंतर मस्त अशी परतून घ्यायची. आणि नंतर तुम्ही याची जरी ग्रेव्ही जरी बनवली किंवा सुकी जरी ही भेंडीची भाजी बनवली तर ती अजिबात चिकट होणार नाही. ही भाजी अजिबात चिकट न झाल्यामुळे ही भाजी मुलं देखील आवडीनं खातात. चला आता आपण पुढची टिप पाहूयात. तर व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक नक्कीच करा. आता या सुया आपल्या सर्वांच्या तर घरामध्ये असताच. आता एवढीशी दिसणारी ही सुई आपल्या खूप कामाची. जर ही सुई एक किंवा दोन असतील तर ठीक, किंवा जास्त प्रमाणात जर असल्या तर त्या ठेवायच्या कशा आणि कुठे, आणि अचानक जर या सुईचं जर काम पडलं तर त्या वेळेवर देखील सापडत नाही आणि आपली धांदल उडते. आणि कोणत्याही छोट्या मोठ्या आपण सामानाच्या बॉक्समध्ये जर त्या टाकल्या तर त्या लवकर सापडत देखील नाही, किंवा त्यातलाच एखादा दुसरं सामान घ्यायला गेलं की त्या हाताला अगदी टोचतात आणि कधी कधी त्यांचा तुकडा पडतो. त्यामुळे काय करायचं, या कशा स्टोअर करायचा हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. तर काय करायचं आहे, एक रिफिल संपलेला पेन घ्यायचा, त्या पेनामध्ये या जेवढ्या सुया आहेत त्या सुया या पेनामध्ये टाकून द्यायच्या आणि सुया टाकून दिल्यानंतर या पेनाचं झाकण लावून हा पेन एखाद्या बॉक्समध्ये ठेवून द्यायचा. असं केल्यानं काय होतं, जेणेकरून सर्व सुया एकाच जागेवर राहतील आणि आयत्या वेळेस त्या लवकर सापडतील, त्यामुळे आपली धांदल देखील उडणार नाही आणि महत्त्वाचं म्हणजे ऐनवेळी सापडल्यामुळे आपली चिडचिड देखील होणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही या सर्व सुया एकाच जागेवर स्टोअर करून ठेवू शकता. तर पहा बरं किती भन्नाट अशी ट्रिक आहे. तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा, त्यामुळे तुमची वेळेची बचत देखील होईल आणि अवघड कामं करणं देखील सोपं होईल. तर चला आता आपण पुढची टिप पाहूयात. आता किचनमधलं सर्वात किचकट काम म्हणजे लसूण सोलणं. बाकी सर्व कामे पटकन होतात, पण हा लसूण सोलायचं म्हटलं की थोडासा कंटाळाच येतो. ही सोपी ट्रिक वापरून तुम्ही कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात हा लसूण सोलू शकता. यामुळे तुमच्या नखांनाही देखील काही इजा होणार नाही आणि पटकन तुम्ही कमी वेळेमध्ये लसूण सोलू शकता. काय करायचं आहे, एखाद्या विस्करमध्ये हा लसूण अशा पद्धतीने टाकायचा आणि हा लसूण अशा प्रकारे गॅसवर थोडासा गरम करून घ्यायचा. असं केल्यानं काय होतं, हा लसूण थोडासा भाजला जातो आणि याच्या पा पाकळ्या पटकन मोकळ्या होतात. आपल्याला कधी कधी जास्त प्रमाणात देखील म्हणजे जास्त जर स्वयंपाक करायचा असेल तर त्यावेळेस जास्त प्रमाणात देखील आपल्याला लसूण सोलावा लागतो. तर त्यावेळेस तुम्ही ही भन्नाट ट्रिक वापरू शकता. तर कमीत कमी वेळेमध्ये तुम्ही जास्तीत जास्त लसूण एकाच वेळेस सोलू शकता. थोड्याशा प्रमाणात हा लसूण भाजून घेतल्यानंतर लगेच हा लसूण सोलून घ्यायचा. तर खूपच कमी वेळेमध्ये जास्त प्रमाणात हा लसूण सोलू शकतो. यामुळे तुमचं काय होईल, वेळेची देखील बचत होईल आणि अवघड काम करणं देखील सोपं होईल आणि तुम्हाला जास्त मेहनत देखील करावी लागणार नाही. एकदम भन्नाट अशी ट्रिक आहे आणि एकदा तुम्ही नक्कीच फॉलो करून पहा, ही ट्रिक तुम्हाला नक्कीच आवडेल. आता आपण पुढची टिप पाहूयात. आता आपण आपल्या घरामध्ये डाळी किंवा वेगवेगळ्या प्रकारची कडधान्य घरामध्ये साठवून ठेवतो. त्यातलंच एक धान्य म्हणजे हरभरा. या हरभऱ्याला खूपच लवकर कीड लागते आणि एकदा का याला कीड लागली की सर्व हरभऱ्याला कीड लागते. आणि हा जर हरभरा जास्त प्रमाणात असेल तर विचारूच नका, कितीही उपाय आणि काहीही उपाय केला तर ही कीड काय लवकर जात नाही. त्यामुळे हा हरभरा जास्त प्रमाणात घरात कसा साठवून ठेवायचा त्याची भन्नाट अशी ट्रिक पाहूयात. तर काय करायचं आहे, हातावर थोड्याशा प्रमाणात मीठ घ्यायचं आणि थोड्याशा प्रमाणात इथे मोहरीचं तेल घ्यायचं. अशा पद्धतीने हे हातावर चोळून घ्यायचं आणि अशा प्रकारे हे सर्व हरभऱ्याला चोळून घ्यायचं. असं केल्यानं काय होतं, हा हरभरा जास्त दिवस टिकतो, तो खराब होत नाही आणि या हरभऱ्याला अजिबात कीड लागत नाही. चला आता लगेचच पुढची टिप पाहूयात. सकाळी उठल्यावर ब्रश करण्यापासून ते रात्री झोपताना आरशात बघून झोपणारे अनेक जण असतात. या आरशावर टूथपेस्ट किंवा इतर कशाचेही किंवा पाण्याचे डाग पडलेले असतात. आता हे कशाचेही डाग पडलेले असतात आणि हे डाग वेळीच काढले नाहीत तर ते थोडंसं चांगलं दिसत नाही आणि नंतर हा साफ करायला गेले तर जास्त मेहनत देखील लागते. आणि हा आरसा कपड्याने पुसला तर कपड्याची तुसे देखील या आरशावर तशीच राहतात.
आणि तो कितीही साफ केला तरी तो स्वच्छ दिसतच नाही. हा आरसा साफ करण्यासाठी इथे तुम्ही कोलगेटचा वापर करू शकता. या आरशावर थोड्याशा प्रमाणात इथे कोलगेट लावून घ्यायचं आहे आणि कोलगेट या पेपरच्या सहाय्याने सर्व आरशावर पसरून घ्यायचं, म्हणजे हे कोलगेट या आरशावर थोड्याशा प्रमाणात घासून घ्यायचं. सर्व आरशावर हे कोलगेट लावून घेतल्यानंतर एखादा सुती कपडा ओला करून घ्यायचा. या सुती कपड्याने हा आरसा मस्त असा पुसून घ्यायचा. तर पहा बरं, कितीच मस्त असा हा आरसा साफ झालेला आहे, मस्त असा हा आरसा चमकायला लागलेला आहे. तर खूपच मस्त अशी ही भन्नाट ट्रिक आहे, तुम्ही एकदा नक्कीच फॉलो करून पहा. अशाच प्रकारे तुम्ही खिडकीची काच देखील किंवा कपाटाची काच किंवा ड्रेसिंग टेबलची काच किंवा गाडीची काच देखील याने साफ करू शकता. चला आता आपण पुढची टिप पाहूयात. आता आपण आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी रोजच्या आहारामध्ये सुकामेवा खाणं पसंत करतो आणि मुलांना देखील आपण तो खायला देतो. आणि आपण हा बदाम, काजू, सुकामेवा खरेदी करताना तो एकदाच घाऊक किमतीत खरेदी करतो, पण जास्त प्रमाणात घेतल्याने तो व्यवस्थित स्टोअर देखील करून ठेवावा लागतो. आपण जर तो व्यवस्थित स्टोअर करून ठेवला नाही तर तो लवकरच सादळतो किंवा त्याला मुंग्या लागल्या जातात. त्यामुळे काय करायचं आहे, तुम्ही ज्या डब्यात हा काजू किंवा बदाम कोणताही जर तुम्ही सुकामेवा स्टोअर करून ठेवत असाल तर त्या डब्यामध्ये काय करायचं आहे, थोड्याशा प्रमाणात चहा पावडर टाकायची, जेणेकरून याला मुंग्याही लागणार नाही आणि तो सुकामेवा सादळणार देखील नाही आणि त्यामुळे तुमची पैशाची देखील बचत होईल. त्यामुळे हा पदार्थ देखील वाया जाणार नाही. आणि चहा पावडर टाकल्यानंतर अशा पद्धतीनं हा डबा थोडासा हलवून घ्यायचा, त्यामुळे काय होतं, ही चहा पावडर तळाशी जाऊन बसते. नंतर डब्याचं व्यवस्थित झाकण लावून घ्यायचं. अशा पद्धतीनं हा सुकामेवा तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. तर या सर्व टिप्स तुम्हाला आवडल्या असतील मला आशा आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि सोबतच तुम्ही मला कोणत्या गावातून आणि कोणत्या शहरातून पाहता ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा.